नमस्कार, mandesh bhushan न्यूज चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील महापारेषण वितरण कार्यालयातील उपमुख्य तंत्रज्ञ पद्माकर गिरी यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम. पद्माकर गिरी साहेब यांनी उपतंत्रज्ञान तंत्रज्ञ म्हणून काम करत असताना अनेक लोक तालुक्यातील जोडलेले आहेत, विविध क्षेत्रातील लोक त्यांनी जोडलेले आहेत आणि विशेष म्हणजे ते बीड जिल्ह्यातील असले तरी माण तालुक्यात रमलेले आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. आपण दृश्य बघत आहात ते mandesh bhushan परिवारातर्फे संपादक अजित कुंभार पद्माकर गिरी साहेब यांचा सत्कार करत आहेत. प्रेक्षक आणि वाचकांच्या वतीनं हा त्यांनी सत्कार केलेला आहे आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत. सागर शिंदे त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांचे कार्यालयातील सर्व कर्मचारी वर्ग त्यांच्यासोबत आहेत. लाला ढवाण, धनंजय साळुंके, श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीने गुरुलिंग स्वामी यांनीही गिरीसाहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.